नमस्कार, आपण पाहत आहात एम के न्यूज. मी चंद्रभान सूर्यवंशी. आज आपण आलेलो आहोत नांदेड शहरातील कला मंदिर या भागामध्ये. तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सेंद्रिय निरीक्षक हर्षल जैन हे आपल्यासोबत आहेत. सेंद्रिय शेती नेमकी काय असते त्या अनुषंगाने ते आज आपल्याशी बातचीत करणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
एकंदरीत ए एम केच्या न्यूज चॅनलच्या दर्शकांसाठी आपला थोडक्यात परिचय द्या सर.
अ, सर्वांना नमस्कार. माझा मी हर्षल जैन, मूळचा नांदेडचा असून मी प्रथमतः सांगू इच्छितो की मी वस्त्रोद्योग अभियंता आहे. पण त्याचबरोबर मी माझं जे करिअर क्षेत्र आहे ते वस्त्रोद्योगाचं कमी आणि ॲग्रिकल्चरचं जास्त ठेवलेलं आहे. कारण का तर मला शेतकऱ्यांशी खूप जाणीव आहे आणि माझ्या पर जीवनामध्ये काही परिस्थिती अशा काही घड घटना घडल्या ज्या अनुषंगाने मी शेतीकडे साहस करून वळलो. आणि जेव्हा मी शेतकऱ्यांसाठीचे म्हणजे त्रास बघितला, मी शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांसाठीची खूप जाणीव झाली, शेतकऱ्यांसाठीचं जमिनीचं संगोपन करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मी बघितल्या तेव्हा मला शेतकऱ्यांकडून असं कळालं की तो आपल्या विभागातील ओळख ही फक्त आत्महत्याग्रस्त शेतकरी, नापिकी जमीन अशा गोष्टीकडेच जास्त वळलेल्या आहेत. सरकारी योजनांचा तुटपुंजा अभाव, तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी मनाला झोंबल्या आणि त्याच्या अनुषंगाने मी सेंद्रिय शेतीकडे वळलो. आणि आज मी सेंद्रिय शेतीचा पाच विविध संस्थांचा प्रमाणीकरण निरीक्षकसुद्धा आहे आणि त्याचबरोबर जवळपास मी आज दीड लाख शेतकऱ्यांचं प्रमाणीकरण केलेलं आहे भारत आणि भारताच्या बाहेर देखील. त्याचबरोबर अनेक उद प्रक्रिया उद्योग, व्यापारी उद्योग, वन्यसंग्रह असे बरेचसे जे कॅटेगरीज आहेत सर्ट प्रमाणीकरणाचे, त्याचा मी उपयोग करून घेतलेला आहे, त्याच्यातून मी प्रमाणीकरण केलेलं आहे. आणि नांदेडमध्ये आपल्या जवळपास तीन हजार शेतकरी माझ्या अंतर्गत काम करतात, जे की सेंद्रिय शेतीमध्ये करत आहेत आणि त्यांचं प्रमाणीकरणही मी जवळपास उपलब्ध करून दिलेलं आहे त्यांना.
एकंदरीत सेंद्रिय शेती म्हणजे काय सर?
सेंद्रिय शेती म्हणजे जर का आपण विचार केला तर आयफॉर्मने याची एक डेफिनेशन केली आहे. आयफॉर्म ही एक जागतिक संस्था आहे ज्याच्यामध्ये पाच उद्देश त्यांनी सांगितलेले आहेत की प्रत्येकाची principle of health, principle of care, अशा प प्रिन्सिपल ऑफ केअर आणि प्रिन्सिपल ऑफ इकोसोशल म्हणजे पर्यावरण चांगलं राहिलं पाहिजे, प प्रत्येकाची काळजी असली पाहिजे, प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी असली पाहिजे. हे सगळे प्रिन्सिपल्सचे नियम जर का जिथे लागू असतात तिथं त्याला सेंद्रिय शेती असं म्हणतात. आपल्याकडील काही भागामध्ये फक्त शेणखतावर केलेली शेती म्हणजे सेंद्रिय शेती म्हणतात, काही जणं विषमुक्त शेती म्हणतात, काही जणं नैसर्गिक शेती म्हणतात, काही जणं होमा फार्मिंग शेती म्हणतात, काही जणं रेसिड्यू फ्री शेती म्हणतात. असे बरेचसे प्रकार शेतीचे आहेत. मात्र त्यांचा दृष्टिकोन एवढाच असतो की यामध्ये सर्वां सर्वांगीण विकासाचा जो दृष्टिकोन आहे तो म्हणजे सेंद्रिय शेती.
एकंदरीत शेती ही रासायनिक आहे की विषमुक्त आहे हे कशावरून ठरवले जाते?
हे प्रमाणीकरणाच्या आधारे ठ ठरवलं जातं की प्रमाणीकरण त्या त्याच नावाच्या संस्था आहेत. आता प्रमाणीकरण म्हणजे नेमकं काय, तर सांगायचा उद्देश झाला की समजा आपल्याला गाडी चालवता येते, मोटरसायकल असो, कार असो वगैरे, मात्र आपण चुकून ए आर टी ओला अप्लाय करतो आणि ड्रायव्हिंग लायसन्स काढतो. तसं आपण जर का सेंद्रिय शेती करत असो तर आपल्याला प्रमाणीकरण हे आवश्यक असतं आणि त्या प्रमाणीकरणाच्या आधारे आपण ठरवत असतो की ते शेती प्रमाणित आहे की नाही ते.
बरं, एकंदरीत आजपर्यंत तुम्ही बरेच वर्ष झालं अ, सेंद्रिय शेतीबद्दल अ, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहात. यांना बाजारपेठ वगैरे कशा प्रकारे उपलब्ध करून दिल्या जाते?
ही खूप क्रिटिकल गोष्ट आहे, कारण सेंद्रियमध्ये जर का आपण बघितलं तर आपल्याकडल्या लोकांना जसं काही लोक श बाजार भरतात, आठवडी बाजार वगैरे भरतात, त्याच्यामध्ये लोकांना सांगतात हे गावरान आहे. गावरान म्हणजे सांगायचा अर्थ त्यांचा असा असतो की हे विषमुक्त आहे, हे तुम्ही घ्या म्हणून. त्याच्यामध्ये जो आपण जो पण ग्राहक असतो त्याला द्या म्हणतो. ग्राहक आपल्याला पैसे देत असतो, आपल्या कष्टाचं चीज करत असतो. त्याचबरोबर ऑर्गॅनिकमध्ये हे प्रचंड आता मार्केट भारतामध्येही वाढलेलं आहे, पण सहसा हे मार्केट जे आहे ते मानकनाद्वारे जे प्रमाणीकरण करून घेतात त्यांना फक्त एक्सपोर्टसाठी जास्त वाव आहे, संधी जास्त आहे आणि एक्सपोर्टच्या संधी हे विविध देशामध्ये असून त्याची मागणीही प्रचंड वाढलेली आहे. पण सध्या आपण बघतोय की आपल्या भागांमध्ये काही जण स्वतः बाजारामध्ये प्रमाणपत्र घेऊन आठवडी बाजारामध्ये भाजीपाला विकतात, फळे विकतात. त्याचबरोबर अनेक ठिकाणी हॉ हॉस्पिटल्समध्ये पण औषधालय जिथं मेसेज वगैरे आहेत त्यांना पण ऑर्गॅनिक भाजीपाला खाऊ घालत आहेत. काही जण घरी स्वतःसाठी पुरतं म्हणून करून खातात, अनेक शेतकरी वगैरे लोकं पण. त्याचबरोबर आपल्याकडला पण व जो भाग आहे ऑर्गॅनिकचा तो वीस टक्क्यापेक्षा जास्त वाढत चाललेला आहे मार्केटमध्ये दरवर्षी. तर येणारा काळ हा नक्कीच शेतकऱ्यांना खूप संधी देणार आहे. मात्र त्यांचा उद्देश असा की ते माल जो असतो तो सेंद्रिय असला पाहिजे आणि प्रमाणित असला पाहिजे.
एकंदरीत तुम्ही या क्षेत्रामध्ये जेव्हा पाऊल टाकलं तर तेव्हा शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीबद्दल महत्त्व पटवून सांगत असताना कशा प्रकारच्या अडचणी गेल्या आणि काय अनुभव होता?
सर, खूप अडचणी गेल्या मला सुरुवातीला समजावून सांगत असताना वगैरे की सेंद्रिय म्हणजे काय, त्याच्यापासून सुरुवात झालं. अनेक शेतकरी म्हणतात सर आम्ही युरिया वापरतो आणि सेंद्रिय करतो. अरे बाबा, युरिया हे केमिकल फर्टिलायझर असतं, सगळ्यांना ज्ञात असतं आणि ते सेंद्रिय शेतीमध्ये अलाव नाही आहे. त्याच्यामुळे मानकामध्ये जे सांगितलेलं आहे, मानकर प्र आम्ही म्हणतो सेंद्रिय शेती करा, मात्र ती प्रमाणित सेंद्रिय शेती केली तर ती अतिशय उत्तम राहील. ज्याच्यामध्ये तुम्हाला काय वापरायचं आहे, काय वापरायचं नाही आहे, त्याचबरोबर मानक काय सांगते, त्या मानकाच्यामध्ये काय काय रिक्वायरमेंट आहे, हे सगळं आम्ही समजावून त्यांना सांगत असतो. त्याच्यामध्ये रेकॉर्ड किपिंग कशी करायची असते, त्याच्यामध्ये उत्पादनाचं पॅकेज ऑफ प्रॅक्टिस कशी असली पाहिजे शेतकऱ्यांची, हे सर्व आम्ही सांगत असतो. पण या सांगण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या अडचणी येतात ते शेतकऱ्यांचा इलिटरसीपणा पण, त्याच्यामुळे सेंद्रिय शेतीची साक्षरता फार कमी आहे. पण हे आपल्या भागामध्ये जाणवतं. पण तेच आपण जर का बाहेरच्या काही राज्यांमध्ये जर का गेलं वगैरे तर तिथल्या भागांमधले गोष्ट अशी की ते म्हणतात sir we are doing the farming as our forefathers, म्हणजे आमचे जे पूर्वज होते जसे शेती करत होते तसेच आम्हाला जे शिकण्यात आलं तसे आम्ही शेती करतो. अशा अनुषंगाने ते सेंद्रिय शेती करतात.
आणि त्यांचा माल कोणीतरी येतं आणि त्यांचे समूह बनवून त्यांचा प वैयक्तिक असो प्रमाणीकरण करून ते माल विकत घेतात आणि एक्सपोर्ट करतात वगैरे. तर आपल्याकडल्या भागामध्ये अजून प्रमाणीकरणाची खूप उपेक्षा आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये अजूनही खूप प्रयत्न करत आहोत. आम्ही सरकारी प्रशासनालाही आम्ही घेऊन चालत आहोत त्याच्यामध्ये की त्या जेणेकरून त्या बाकीच्या लोकांना मदत होईल सेंद्रिय शेती आणि प्रमाणीकरणामध्ये.
एखाद्या ठिकाणी कृषी प्रदर्शन असते, अशा ठिकाणी अ, शेतकऱ्यांमार्फत विविध स्टॉल लावलेले असतात. तर काही शेतकरी अ, जे ग्राहक असतात त्यांना म्हणतात की आमचा जो माल आहे तो नैसर्गिक आहे, विषमुक्त आहे. तर ग्राहकांनी अ, कशा प्रकारे विश्वास ठेवायचा आणि कसा माल खरेदी करायचा?
बघा, एक साधी गोष्ट आहे. आपण समजा आज तुम्ही बाजारामध्ये जाता की वीस रुपये देऊन बिसलेरीची बॉटल विकत घेता, मात्र हॉटेलचं साधा माठाचं पाणी असेल किंवा साधा बॉटलमधलं पाणी असेल तर ते पित नाही. कारण का तर त्या माणसाला आपल्या आरोग्याची काळजी असेल. जर का मी गडगुळ पाणी किंवा दूषित पाणी पिलं तर माझ्या आरोग्यास अपाय होईल वगैरे म्हणून म्हणून तो वीस रुपये तिथं मोजत असतो त्या बिसलेरीच्या बॉटलला. पण कधी आपण गौर केलं आहे का ते पाण्याची बाटली कशी आहे, रिसायकल प्लास्टिक आहे का, त्याच्यानंतर मग त्या पाण्याच्या बाटलीवरती I S I mark आहे का, F S S I mark आहे का, ह्या गोष्टी आपण तातडीनं बघतो की ज्या शा सांगतात की ते क्वालिटी आहे. आपल्यामध्ये अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल केसेस झाले होते. मॅगी आता एक दोन वर्षापूर्वी मॅगीची केस झाली होती. मॅगीमध्ये लीड जास्त आढळल्यामुळे बाजारातून ते मॅगी पूर्ण बंद झालं होतं वगैरे. अशा कंट्रोलिंग अथॉरिटी कुठेतरी असतात, त्याच्यामुळे ते लेबलिंग असेल तरच ते ऑर्गॅनिकमध्ये उप तुम्ही विकत घ्या. लेबल बघूनच ऑर्गॅनिकचे लेबलही आज आज एफ एस एस आयने ठरवलेलं आहे की त्याच्यावर ते जैविक भारत लोगो हा असलाच पाहिजे, त्याच्याशिवाय तो घेऊ नका, असं सरकारने सगळीकडे ब्रॉडकास्टही केलेलं आहे. त्याचबरोबर तुमचं एन पी ओ पी आणि P N P O P किंवा पी जी जी प्रमाणीकरणाची मानकाची पद्धती आहेत, तर त्या पद्धतीचा लोगो तिथं असणं गरजेचं आहे.
अ, सेंद्रिय शेती करीत असताना अ, शेतकऱ्यांनी अ, सेंद्रिय शेतीसाठी अ, प्रमाणीकरण ही जी गोष्ट आहे तर त्या अनुषंगानं त्यांनी काय करावं?
अतिशय सोपा प्र प्रोसिजर आहे. आपण जसं कुठे पण आपण जातो, कुठं कार्यालयामध्ये, सरकारी कार्यालयामध्ये वगैरे आपण समजा को कोणत्याही याच्यामध्ये, तर आपण त्यांना आवेदन देत असतो. तसंच शेतकऱ्यांनी भारत सरकारच्या ॲपेडा साईटवर ते A P E D A dot G O V dot in APEDA वेबसाईटवर ते प्रमाणीकरण संस्थांची यादी दिलेली, त्याच्यावर ते त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल दिलेले आहेत. तर त्यांना ते संपर्क साधू शकता आणि त्यांच्यातर्फे ते अप्लिकेशन मागून घेऊन ते भरून देऊ शकतात. त्याचबरोबर या ऑर्गॅनिकच्या सेक्टरमध्ये अनेक कन्सल्टंटही आहेत ज्यांच्या माध्यमातून तुम्ही प प्रमाणीकरणाचं कार्य करून घेऊ शकता. आमची संस्था पण Genex organic sales and services ही मार्गदर्शन संस्था म्हणून काम करते आणि शेतकरी त्या संस्थेचा फायदा घेऊन प्रमाणीकरण करून घेऊ शकते. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे जर का पी जी एस करायचं असेल तर पी जी एससाठी सध्या भारतात सरकार भारतामध्ये एकूण चौऱ्याहत्तर संस्था आहेत आणि पी जी एसच्या वेबसाईटवर ते तुम्हाला तिथं दिसून जाईल, पी जी एस इंडिया वेबसाईटमध्ये.
त्याच्यानंतर मग एन पी ओ पी जर का करायचं असेल तर तुम्हाला ॲपेडाच्या संस्थेमधून मधून यावं लागतं. तर एकूण बत्तीस संस्था आहेत व्या व्या ज्या ॲपेडा मान्यता प्राप्त आहेत, त्यांच्याकडून प्रमाणीकरण उपलब्ध होऊ शकते. ॲपेडाकडून जे मानांकन भेटतं ते एन पी ओ पी मानांकन भेटतं आणि पी जी एसचे जे वेबसाईट आहे एन सी ओ एफद्वारे जे देण्यात येत आलं त्याच्यामध्ये पी जी एस मानांकन दिलं जातं. हे मानांकन जे आहे ते दरवर्षी तुम्हाला रिन्यू करावं लागतं. जसं आपण हे पॉलिसी आपली कोणती पण असो, इन्शुरन्स पॉलिसी वगैरे रिन्यू करत असतो, तसं ते दरवर्षी रिन्यू करावं लागत असतं प्रमाणीकरण. आणि या दोन्ही याच्यामध्ये वैयक्तिक शेतकरी पण प्रमाणीकरण करू शकतो किंवा समूहाद्वारे पण प्रमाणीकरण करू शकतो. जर का एन पी ओ पी समूहाद्वारे प्रमाणीकरण करायचं असेल तर पंचवीस ते पाचशे कमीत कमी शेतकरी लागतात आणि पी जी एसमध्ये असेल तर कमीत कमी पाच शेतकरी हे समूहासाठी लागतात. या दोघांचा खर्चाची बाब असेल तर त्याच्यामध्ये शासन योजना नसेल आणि शेतकरी वैयक्तिक करू शकत असेल तर शेतकऱ्यांना अंदाजे एन पी ओ पी करायचं असेल तर दहा ते पंधरा हजार रुपये खर्च येतो आणि जर का समूहामध्ये करायचं असेल तर तोच खर्च दोन ते तीन हजार रुपयेपर्यंत खर्च येतो. तर अशा विविध पैलू आहेत, त्याच्यामध्ये मानांकनाचा फरक आहे आणि त्याच्यामध्ये तपासणीचा फरक पण आहे. त्याचबरोबर तुमचं माती चाचणी, पाणी चाचणी, त्याचबरोबर जर का उत्पादन चाचणी, ह्या ज्या प्रकार वगैरे आहेत म्हणजे पॅ पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस आहे सर्टिफिकेशनचा, त्याचा खर्च जो असतो तो वेगळा असतो.
या अनुषंगानं शासनानं कशा प्रकारे अ, शेतकऱ्यांसाठी एक, अ, मार्गदर्शन केलं पाहिजे आणि शासनानं त्यांच्या याच्यावर काय पाऊल उचललं पाहिजे?
बघा, शासनाकडे योजना तर बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये सध्या पहिल्यांदा परंपरागत कृषी विकास योजना होती, त्यानंतर आता नमामी गंगे म्हणून योजना आहे, त्यानंतर मग डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजना आहे. अशा विविध योजना आहेत सरकारकडे आणि त्याच्या संघातून ते सरकार चांगलं काम करत आहे शेतकऱ्यांपर्यंत. मात्र गोष्ट अशी की त्याला योजनेला योजनेनुसारच बघतात, मात्र प शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास त्या योजनेतून व्हावा. हे कसं योजनेमध्ये फक्त पहिलं दुसरं तिसरं वर्ष फक्त तेवढं तिथपर्यंत ठेवून देतात, त्याच्यानंतर पुढे काय म्हटलं तर अवघड परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर अशा योजना सतत राबवणं सरकारला करावं लागेल.
महाराष्ट्रामध्ये अ, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अ, रासायनिक शेतीकडे न वळता नैसर्गिक शेती, जसं की सेंद्रिय शेती करावी, यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी सांगेल, हे बघा, अपयशानं खचू नका तुम्ही. सगळ्यात पहिल्यांदा की सेंद्रिय शेतीमध्ये खूप जणांचं म्हणणं आहे की लॉस होतो, आमचं उत्पन्न कमी येतं. जर का आपण बरोबर पॅकेज ऑफ प्रॅक्टिस अवलंबली शेतकऱ्यांनी तर त्याच्यामध्ये उत्पन्न कमी येण्याचा काही चान्स नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या जमिनीचं केमिकल कमी होत आहे, म्हणजे तुमची जी बॉड टॉक्सिसिटी आहे पूर्णपणे ती ऑलरेडी कमी कमी होत चाललेली आहे आणि तुमचा सेंद्रिय कर्ब वाढत आहे. आणि हे रू काळांतरानं तुम्हाला आत्ताचे आत्ता बेनिफिट दिसणार नाही तर काही वर्षांनी तुम्हाला त्याचे बेनिफिट दिसणार. आणि शेतकरी हा खूप संयमी माणूस असतो, त्याच्यामध्ये पेशन्स असतात, तो प्रत्येक वेळेला वातावरणाशी निसर्गाशी लढून देखील आपला शेती वगैरे करत असतो. तर त्यांना मी एक सांगू इच्छितो की तुम्ही अपयशानं खचून जाऊ नका. आज लावलेलं बीज तुम्हाला नक्की उद्या फळं देणार आहे.
आपल्यासोबत होते हर्षल जैन. हे एक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अ, सेंद्रिय निरीक्षक असून त्यांनी आपल्याला सेंद्रिय पद्धतीने शेती कशी करावी आणि रासायनिक अ, शेतीचे काय दुष्परिणाम आहेत या अनुषंगानं A M K news channel चॅनलसाठी त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मुलाखत दिलेली आहे. त्याबद्दल हर्षल जैन सरांचे खूप खूप धन्यवाद.